हॉल भरलेला आहे आणि तो हॉल खरंच भरलेला आहे का नाही हे बघायसाठी बऱ्याच महिलांनी मागं बघितलेला आहे. याचा अर्थ त्यांचा कवींवर सुद्धा विश्वास राहिलेला नाही. मी राजकीय माणूस नाही. मी
लोकशाहीचा आधार, मी खरा पत्रकार. लोकशाहीचा आधार, मी खरा पत्रकार. निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर,
सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर.
सत्य मांडणारे पत्रकार आहेत. माझी एक भोंगा नावाची कविता आहे. ती भोंगा नावाची कविता पहिले दोनच कडवे पत्रकारांनी
भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय.
जी कविता दोन शिवाजी महाराजांनी सांगितलं, माझा मावळा व्यसनाधीन असू नये, माझा मावळा वासनाधीन असू नये. विचारांनी आपण सोबत असलो पाहिजे. आज हातवर करा बरं, कोण कोण शिवाजी महाराजांचा मावळा आहे?
एकदा फक्त, मी फार वर हात करायला लावणार नाही. क्या बात आहे, खूप लोकांनी हात वर केला. वा वा. सावित्रीच्या लेकी कोण कोणात हात वर करा बरं. क्या बात आहे, वा वा वा. हात खाली करा. किती आनंद झाला मला. एवढे सगळे मावळे आहेत, पण विचारांनी मावळे पाहिजेत बरं, नाही तर हातापायाच्या काड्या.
विचार फक्त शिवाजी महाराजांचा विचारच पाहिजे.
वा.
परस्त्री माते समान मानली पाहिजे.
क्या?
फक्त शब्दामध्ये त्याचं खरं जाणलं पाहिजे.
वा. ताईंचं खरं आहे. ताई म्हणतात, परस्त्री माते समान जाणं. परस्त्री माते समान जाणणारा व्यक्ती पाहिजे तरच खऱ्या अर्थानं नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं फक्त दाढी ठेवली व कोरून म्हणजे महाराजांचा मावळा होता येत. शिवाजी महाराजांच्या सारखं लॉकेट घातलं गळ्यात, हातापायाच्या काड्या आणि छातीच्या पतरवाळ्या, अगरबत्ती पैलवान झालेले सगळेच्या सगळे तरुण बेंबीच्या देठापासनं वरडतात, आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. याच्या कमरेवर पॅन्ट टिकना झाली, बेल्ट नाही लावला की सरकर खाली येते. आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. गावात चोर सुटले हे बोंब जरी ऐकली, 120च्या स्पीडनं पळत जाते घरी आणि अंधाऱ्या खोलीत अंगावर घेऊन झोपतंय. आणि मग याचं व्हॉट्सअपचं स्टेटस बघा तुम्ही फक्त, दिला तर दणकास, मोडला तर मनकास. झोपलेलं होते घरात. या न होत नाही. महाराजांचे विचार पाहिजे. लहान लहान पोरं सातवीतले आठवीतले, मागं शिवाजी महाराजचा फोटो, बाबासाहेबाचा फोटो आणि त्याच्यावर भगवं वादळ, हिरवं वादळ, निळं वादळ, दिवसभर कोंबडं करून वाकवते शाळेत गेले मास्तर, पण हे पब्लिक मध्ये गेलं, झुकलो तर एकदाच आणि केला तर मुजराच. कोंबडं होतं दिवसभर हे. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, आजचा तरुण 3-3 वाजेपर्यंत याला झोप येत नाही. खैरा पाडायला त्या भुवया उंचावणाऱ्या पोरीचे व्हिडिओ बघत बघत झोपत नाही आणि सकाळी 11 वाजता उठलं की मग याचं व्हॉट्सअपचं स्टेटस, सळसळत रक्त, शिवबाचे भक्त, कपाळी भगवा टिळा, मी शिवरायांचा मावळा. हे बघा खैरा पांडा मावळा, असा मावळा असतो का? एखाद्या हायवेनं, शेवटचं सांगतो, हायवेनं ट्रिपल सीट जात असतात फक्त. ट्रिपशी जाण्यात यायले काय मजा आहे साहेब. तुम्ही हानत जा बरं हे सगळे ट्रिपशीवाले. यायले वाटते की आपण कोणत्या पावनखिंडीच्या मोहिमेवर आहोत. यायले फक्त एखादी फोर व्हीलर क्रॉस करून पुढे जाऊ द्या, मग यायले संताजी घोरपडे, बाजीप्रभू देशपांडे एका दमात आठवतात. यायले वाटते एका हातात आपल्या तलवार आहे, एका हातात आपल्या ढाल आहे. गाडीचा स्पीड वाढवतात, आता फोर व्हीलरच्या पुढे काढतात. मग त्या फोर व्हीलरकडे बोट टाकून म्हणतात, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. कुत्र्यासारखे मरतात हो. घरी आई वडील वाट बघतात, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. अबे बघितलं अख्ख्या जगानं, हातपाय गळ्यात घेतले वाघानं. हे आपले विचार आहेत का? माझ्या तरुण मित्रांनो, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे आदर्श आपल्या डोळ्यासमोर असले पाहिजे. ज्या भगतसिंगांना विचारलं होतं, तुम्हारे दिल में कभी शादी का, लड़की का ख्याल नहीं आता? आजादी ही मेरी दुल्हन है म्हणणाऱ्या भगतसिंगांचे शब्द होते, मेरे दिल में वो ख्याल आता नहीं, मेरे दिल में वो ख्याल आता नहीं. मैं सोचता हूँ आजादी के बारे में, मैं लिखता हूँ आजादी के बारे में, मैं बोलता हूँ आजादी के बारे में. आजादी के सिवा मैं कुछ सोच नहीं सकता. मेरे जज्बातों से, मेरे ख्यालों से कुछ इस कदर वाकिफ है मेरी कलम भी, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है. हे म्हणणाऱ्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या देशातली आपण तरुण मंडळी आहोत, लक्षात ठेवा. त्यामुळं व्यसन, दारू, सिगरेट, आता तुमचं तरुण वय लागत आहे, याच्यापासून सगळेजण दूर राहिलो पाहिजे.
कर्तृत्व आहे. सून झालं घरदार, खोपा राहिला पडून, काळजातली चिमणी बघा चालली उडून, लेकीबाईच जगण, बाहुलीचा खेळ सारा, एक जळणारी वात उजाळते दोन घरा, नऊ माहाचा पिंजरा काय मोजावा नोटात, नऊ माहाचा पिंजरा
नऊ महाचा पिंजरा काढला का रे बरोबर? नऊ माहाचा पिंजरा काय मोजावा नोटात, जिता जागता हा जीव वाढविला र पोटात, कूस होताच रिकामी देव जन्म तोरताना, कोण्या देवाची करणी कसा फूट तोर पान्हा, कोण्या देवाची करणी कसा फूट तोर पान्हा, झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली. या कवितेनंतर एक आजी माझ्याकडे आली, मला म्हटली, बाळा मले बी ऑटोग्राफ दे म्हणे. म्हटलं, आजी बऱ्याच कविता मी सादर केल्या, याच्यात काय आहे एवढं? आजी म्हणे, बाबू काही ओळी लिहिण्यासाठी, भावना व्यक्त करण्यासाठी जन्मच बाईचा पाहिजे रे, आणि ती बाई I होणं गरजेची आहे. तू बाई नाहीस, आई नाहीस. ह्या भावना तुझ्या कवितेत आल्या कुठून? त्या आजीनं जो माझा ऑटोग्राफ घेतला ना, तो मी आजही सांभाळून ठेवलेला आहे. माझ्यासाठी 100 पुरस्कारांपेक्षा श्रेष्ठ आहे तो ऑटोग्राफ. ज्या ओळी ऐकून त्या आजीनं माझा ऑटोग्राफ घेतला, त्या ओळी ह्या आहेत तुमच्या हृदयापर्यंत जातात का बघा. कारण या जगामध्ये स्त्री श्रेष्ठ का पुरुष श्रेष्ठ? माझी आई मला म्हणते, बाळा स्त्री तिच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, पुरुष त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, त्यांचं कंपॅरिझन कधीच करू नका. उलट काही काही ठिकाणी स्त्रीला गर्भयातना आहे, नरक यातना आहेत, बाळ जन्माला घालण्याचा अधिकार आहे, आणि बाळ जन्माला आल्यानंतर बाळ पाजताना होणारा स्वर्गीय आनंद सुद्धा फक्त स्त्रीच्या नशिबात आहे, तो पुरुषांच्या नशिबात नाही. झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली, बाळ पाजल छातीले तिच्या स्वर्ग पायाखाली, पोर नावाचा वारस लेक डोक्यावरती साज, पोर वंशाचा दिवा लेक घराण्याची लाज, लेक माहेर सोडते लेक सासरी नांदते, जिंदगी भर बाईच मन माहेरी राहते. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा सैताना शिर भिडला, पण सावित्री माईचा कसा विसर पडला.
अपडेट असलं पाहिजे महिला वर्ग. एका बाईनं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात ताई उखाणा लिहिला या राजकारणावर. हे म्हणे फक्त माझे पती नाही, हे माझ्या काळजाचे ठोके आहे. खोके म्हटलेलं नाही आम्ही, ठोके ठोके. हे म्हणे फक्त माझे पती नाही. हो, पत्रकार लोक बसलेले आहेत बा, कार्यक्रम हा लाईव्ह जाऊ शकतो, साहेब बसलेले आहेत. हे फक्त माझे पती नाही, हे माझ्या काळजाचे ठोके आहे. पण मी त्याला शोधते ज्याची या चळवळी मागं डोके आहे. मी त्याला शोधते ज्याची या चळवळी मागं डोके आहे. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय. भोंग्याचा आवाज माहित आहे ना सगळ्यांना? भोंग्याचा आवाज माहित आहे का? महिला वर्ग इकडे तुम्ही सगळे अभ्यासू आहात असं मी मनात कन्सिडर केलेलं आहे बरं. साऊंडवाले, खरंच लग्न झालं ना तुमचं? कामधंदे सोडायचे, पत्रकारिता बंद, भोंगे काढायचे. मग स्टेटमेंट झालं, अलीकडचे पलीकडचे सगळे नेते त्याच्यावर बोलायला लागले. प्रसिद्धीसाठी नेते हपापलेलेच असतात. या पृथ्वी तलावर विद्यार्थी मित्रांनो, आदिमानवाला लागलेला अत्यंत महत्वाचा शोध कोणता आहे? अग्नीचा शोध होता. अग्नीचा, अन्न शिजवण्यासाठी आणि शिजवून ते खाण्यासाठी दगडाला दगड घासला, ठिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, जंगलच्या जंगल बेचिराख होतात. पण आज आपल्या समाजात या राजकीय लोकांना आणि धर्मकंटकांना लागलेला अत्यंत महत्वाचा शोध म्हणजे धर्मांधतेचा शोध आहे, जातीयतेचा शोध आहे. धर्माला धर्म घासला, जातीला जात घासली, ठिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, मानवता जळून खाक होते. आणि या मानवतेच्या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो राजकारणी मोकळा होतो. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, अलीकडे भगवा, पलीकडे निळा, यांच्या मध्ये दाबल्या जातो माणुसकीचा गळा. हा माणुसकीचा गळा दाबल्या जाऊ नये, हीच पत्रकारांची जबाबदारी आहे. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. तुमच्या गावात इलेक्शन कसं होते मला माहित नाही. ही कविता का लिहावी लागली? माझ्या गावामध्ये जात, धर्म, पंथ, पक्ष याचे वाद नव्हते, ते वाद निर्माण व्हायला लागलेले आहेत म्हणून कविता लिहायला लागते. आमच्या गावाकडे इलेक्शन झालं ना की गावावर आमच्या त्या गाड्यांवर भोंगे फिरतात, भोंगे. तुमच्याकडे भोंगे असतात ना गाड्यांवर, प्रचाराचे भोंगे? तुमच्याकडं कोणतं गाणं लागते मला माहित नाही. आमच्याकडं साहेब त्या भोंग्यात गाणं असते. तुमच्या राजाला साथ द्या, सरपंच पदासाठी उभा असते हा झेंडूबाम. सरपंच पदासाठी गाणं कोणतं? तुमच्या राजाला साथ द्या. यो राजा 90 मारणारा आणि आपण प्रजा. अहो, नेता रयतेचा सेवक असतो. ही साधी गोष्ट जर नेत्याला कळत नसेल, राजा राजा फक्त एकच, छत्रपती शिवाजी महाराज, बाकी सगळी प्रजा.
तुमच्या राजाला साथ द्या, दारू प्याला 50 द्या.
भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम,
जय श्रीराम.
थांब रे, काय झालं?
जय श्रीराम.
थांब. श्रद्धा आहे आमची, माई बी आहे. गावात आम्ही रामराम करतो, लहानपणापासून ऐकून राहिलो भाऊ. रामराम बंद झालं.
जय श्रीराम.
थांब. सिक्स पॅक, ट्रायसेप, बायसेप, राम बदलले हो. समाजाचा आरसा असते हा कवी. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना, प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? फक्त एकाच धर्मावर टीका करणारा पाखंडी असतो. कवीला कोणताही धर्म नसतो, कोणतीही जात नसते. कबीरांनी त्या काळात सांगितलं, पाथर पूजे हरी मिले, तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे, जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता, हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का?
भोंग्यावर त्या काळात लिहून गेले कबीर, पाकडून शोधून काढले हे. काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदाय. अल्लाह बहिरा झाला का? वरडायची गरज आहे? मी बोललो का हे? कबीर त्या काळात बोलले. म्हणून सगळे धर्म चुकीचे आहेत, पण प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. मुसलमान या शब्दाचा अर्थ आहे मुसल्लसे इमान. ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम वालेकुम, वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो हे सांगणारा धर्म कधीही आतंकवाद निर्माण करू शकत नाही. पण दुर्दैव हे आहे की हे दंगली आणि आतंकवाद करणारे कधीच धर्मग्रंथ वाचत नाहीत आणि ज्यांनी ज्यांनी आपापले धर्मग्रंथ वाचले ते कधीच दंगली करू शकत नाहीत. नेक तू बंदा अल्लाचा. हिंदुइझम चुकीचा आहे का? शंकराचार्यांनी अद्वैताचा सिद्धांत सांगितलाय दादा. तू मी भेद नाही, एकम सत बहु विप्रा वेदांती. मार्ग भिन्न असतील तरी सत्य शेवटी एक आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, हिंदुइझम काय आहे? हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है, ना जात है, ना पंथ है, ना पक्ष है, ना और कोई बात है. यह सत्य है, निज तत्व है, स्वयं प्रकाशी नित्य है. जिस पर खड़ा यह विश्व है, वही सच्चा हिंदुत्व है. हे हिंदुत्व कोणाला कळलं का? वाचत नाही आम्ही. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. थेट काम असतं आपलं. बुरसटलेल्या चालीरीती जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथीयांनी तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पुस्तकं किती आहेत घरात? काय करतोय तू? मी सुशिक्षित बेरोजगार आहे. बाप बाप तर शाळा शिकला नाही. नाही हो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा मंत्र देताना बाबासाहेबांनी पहिला शब्द वापरलाय, शिका. मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जागं करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. मग आम्हाला बाबासाहेबांचं नाव घ्यायचं असेल तर आमची पुस्तकांशी मैत्री असली पाहिजे.
आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपलंय गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपलंय गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय, नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मणी. ह्यो पक्षप्रमुख माझा, याचे विचार आणि माझे विचार झंडूबाम आहे तो. मी महाराष्ट्रभर कार्यक्रम करतो, सगळे पक्षप्रमुख मा ओळखीचे आहे. या पक्षातल्या याची पोरगी त्याला दिलेली आहे, त्या पक्षात त्याचा तो जावई आहे, तो त्याचा तिकडे बिझनेस पार्टनर, एकामेकाचे नातेवाईक आहे. ते एकाच टेबलावर बसतात संध्याकाळी जेवायला. सगळेच नेते पेतात असं नाही. एका नेत्याला त्याचं पोरग म्हणते, बाबा मला राजकारणात यायचं आहे. आहे म्हणे, तुले लोकांना फसवता येते का? रक्तात फसवेगिरी नाही तोपर्यंत राजकारणात येता येत नाही. ते पोरग म्हणे, बाबा मी तुमचंच पोरग आहो ना, ते रक्तात आली असेल ना. ऐ शांतपणा करू नको, तुला राजकारण शिकता येणार नाही. नाही म्हटलं, मला राजकारण शिकायचं म्हणजे शिकायचं आहे. बरं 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 बरं, चाल म्हणे, तुला राजकारण शिकवतो. त्याला शेतात नेतो, म्हणता आंब्या झाडात चढ, ते चढतंय. आता म्हटलं वरनं उडी मार. पडल ना म्हणे मी, लागल ना मला? काळजी करू नको म्हणे, मी खाली उभा राहतो आणि तुले पकडतो. पकडशाल ना म्हणे बाबा? अबे म्हणे विश्वास ठेव मायावर, मी बाप आहो तुवा. ते पोरग वरनं उडी मारतय. यू नेता पक्षप्रमुख झाडाखालनं बाजूला सरकतो, ते आदळतो डुंगणावर. रडता रडता म्हणते, बाबा अहो, विश्वासघात केला तुम्ही, मला पकडलं नाही. अबे म्हणे राजकारणातला हा पहिला धडा आहे ना. राजकारणात स्वतःच्या बापावर विश्वास ठेवायचा.
नेता रयतेचा नाही र कुणी. पक्षाचे कार्यकर्ते आहेत का काही विद्यार्थी मित्र माझे? कोणातरी पक्षाचे कार्यकर्ते? नाही, काही हरकत नाही. फक्त मला सांगायचं हे आहे की कार्यकर्ता हा इतका निर्मळ मनाचा माणूस असतो, ज्याला असं वाटत असतं पक्ष आपल्याच खांद्यावर उभा आहे. त्याला तिसऱ्या दिवशी कळतं की आपला नेता कोण्या पक्षात गेला आहे. एका ठिकाणी कार्यक्रम झाला माझ्या कोकणात, आमदार आहे, माझा मित्रच आहे. कार्यक्रम झाल्यावर एक पोरगा चहा घेऊन आला, मला ओळख दिली करून त्यानं, दादा, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे म्हणे. वाघ आहे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आला होता. डरकाळी फोडली वाघानं, निघून गेला वाघ. मग मला म्हणे, पैशाची जुळवाजुळव लय गरजेची असते म्हणे, हे असे पाळून ठेवायला लागतात जोड. खोटं बोलणारा माणूस आहे का मी? कबीर, तुकोबा, शिवाजी महाराजांचा वैचारिक वंश आहे. खोटं बोलत फक्त त्याचं नाव सांगत नाही, नाही तर मग त्याचं अवघड आहे पुढे. किंवा मग त्याला मी कुठं दिसलो तर मग माझं अवघड आहे. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मणी. कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी. कुंकू एकाच्या नावाचं माती, कुंकू एकाच्या नावाचं माती, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमान अल्ला हसतो. शेवट गावी एकाच ताटात बसतो. गावात जात अन धर्म. अबे, मी ज्या गावात राहतो, माया घरापुढे मुदस्सीर, अत्तीक, अस्पाक, आरिफ माये जिवलग मित्र आहे. आमच्या गणपती मंडळाचा अध्यक्ष आहे अस्पाक शेख. कल्पनेतलं नसतं आपल्याकडं. तुम्ही माझ्या गावात आले तर तुम्हाला सगळे दाखवतो. सुशील दामोदर, सागर दामोदर बौद्ध समाजाचे मित्र आहे. सिकंदर शाह, गुलाब शाह फकीर समाजाचे मित्र आहे. खंडू, शंकर, सुनील भाऊ मातंग समाजाचे मित्र आहे. शिवा पाटलाचा आहे. शाळेत एकमेकाचं बोट धरून गेलो आम्ही हो, एकमेकाचे डबे खाल्ले, एकामेकाच्या ताटात आम्ही जेवलो, पण आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही दादा. पण आज दिल्लीवरून कुणीतरी आम्हाला सांगतं, धर्म खतरे में है.
मग आम्हाला वाटते गावात मुसलमानांची संख्या वाढली का? काल कमी होते, आज वाढले का? लोकशाही विषय धोक्यात आलेली आहे. धोक्यात काहीच नाही, धोक्यात फक्त राजकीय लोकांची सत्ता असते. वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहा समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नसतो. महात्मा गांधींना सांगितलं हे, ज्याची पोटं भरलेली असतात ना त्या लोकांचे धर्म असतात, लक्षात ठेवा. तुम्हाला कोल्हापूर माहित आहे का? कोल्हापूर, त्या कोल्हापूर जवळ कुरुंदवाड नावाचे एक गाव आहे. तिथं 5 अशा मशिदी आहेत ज्याच्यात गणपती बसवल्या जाते. 80% हिंदू लोक मोहरम सण साजरा करतात आणि हिंदू, मुस्लिम, बौद्ध मिळून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात. अख्ख्या देशानं उदाहरण घेण्यासारखं ते कुरुंदवाड गाव आहे. मी महाराष्ट्रभर सांगत असतो, कारण त्या गावातनं मी व्याख्यान करून आलेलो आहे. राम भीमान अल्लाह हसतो. आणि हे तरुण मंडळी फक्त शेवटचं सांगतो आता, तुमचा मोठा भाऊ म्हणून, काश्मीरचा मुसलमान कसा वागते याच्यावरनं आपल्या गावातल्या मुसलमान मित्राशी भांडण करू नका. अरे मला ज्या शिक्षकानं 7वीपर्यंत गणित शिकवलं ना, गणित, त्या शिक्षकाचं नाव आहे शेख कासम सर. 6 फुटाचा माणूस आहे. त्यांना कळलं की हा अनंता महाराष्ट्रभर आपली नावं घेत असतो. आपलं माझ्या घरी आले ते मला भेटायला, माझ्या घरातले सगळे मेडल बघितले, एवढा आनंद झाला, मला मिठीच मारली देणं. म्हटलं सर सोडा, मला जरा गुदमरल्यासारखं होतंय. गणित शिकवलं त्यांनी, रांगेत उभं केलं, राष्ट्रगीत म्हणून घेतलं, प्रार्थना प्रतिज्ञा म्हणून घेतली. चुकलो असेल तर मी मला मारलं सुद्धा, पण जितक्या दिवस मी त्याच्या हाताखाली होतो ना, मला माझा देश त्यांनी भारतच शिकवला रे, पाकिस्तान शिकवला नाही रे. आकाश त्याचा रंग निळा आहे बरं, स्वतःला कधी बौद्ध म्हणून घेते का? सूर्य मावळतीला झुकल्यानंतर त्याचा रंग भगवा केसरी होतो, स्वतःला कधी हिंदू म्हणून घेत नाही. हा निसर्ग, ही धरा हिरवी आहे, स्वतःला मुसलमान म्हणून घेत नाही, कारण हे एकाच निसर्गाचे घटक आहेत. धर्म माणसानं निर्माण केले दादा, माणूस पण हे माणसानं निर्माण केलं पाहिजे. राम भीमान अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो, यांची येशी न फिरत्यात पोर. दंगलीत मरणार नेत्याचं पोरग नसते दादा.
कोणत्याच मोहिमेत नेत्याचं पोरगं पुढे नसते. नेत्याच्या बायका किचनमध्ये स्वयंपाक करतात एसीमध्ये आणि त्याची पोरं फॉरेनले शिकतात गड्यो. राम भीमान अल्ला हसतो, गावी एकाच ताटात बसतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशी न फिरत्यात पोर, यांची येशी न फिरत्यात पोर. आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय.
वेदनेची मना मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवावसा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि आपल्या या काव्य मैफिलीचा सुद्धा शेवट. फक्त जाताना माझा चेहरा.
जोरदार एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. एक 1.5-2 तास झालं खरं तर, परंतु आजची साऊंड सिस्टीम देणारे, फेटे बांधणारे, हा हॉल उपलब्ध करून देणारे आमचे गुरुवर्य या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांना नुकताच कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. गुरुवर्य सन्माननीय शरदरावजी झोळ सर, आपलंही नम्रपूर्वक आभार मानण्यात येत आहे. मोठ्या संख्येने आपण सर्वजण आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. सन्माननीय गफूरभाई सय्यद, दत्त पेठलचे देवाभाऊ बगर आणि सर्वजण, सन्मान्य प्रशांतदादा सीताप, आपणा सर्वांचं.